अतिक्रमण तक्रार पाहणी दरम्यान नगरपालिका अधिकाऱ्यांना मारहाण, नगर परिषद कर्मचाऱ्यांचा निषेध. जळगाव जामोद नगर परिषदेचे अधिकारी अतिक्रमण तक्रारीची पाहणी करण्यासाठी गेले असता थेट हल्ल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. काल दुपारी साडेचार वाजता रचना सहाय्यक श्रीमती विद्या अहिरे व नगर अभियंता श्री रवी पारसकर हे स्थळ पाहणीस गेले असता माणिक नामदेव वाघ या व्यक्तीने अधिकाऱ्यांना धमकावून शिवीगाळ केली. इतकेच नव्हे तर अधिकाऱ्यांच्या हातातील मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न करून तुला माहीत आहे का मी कोण आहे असा दबाव टाकत थेट मारहाणीचा प्रयत्न केला. सरळ सरळ शासकीय कामात अडथळा आणत अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याने नगर परिषद कर्मचारी संतप्त झाले आहेत. या घटनेमुळे प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी वर्गामध्ये तीव्र नाराजीचे वातावरण असून सोमवारी काम बंद आंदोलन करून निषेध नोंदविला जाणार आहे. नगर अभियंता श्री रवी पारसकर यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी संबंधिताविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. Press Report News साठी प्रतिनिधी मोहम्मद आरिफ, जळगाव जामोद.
जळगाव जामोद नगर परिषदेचे अधिकारी स्थापत्य अभियंता श्री रवी पारसकर, रचना सहाय्यक श्रीमती विद्या अहिरे या आज एका अतिक्रमण प्रकरणाची चौकशी करण्याकरता शहरातील माडीखेल या भागात गेले असता त्या ठिकाणी श्री माणिक वाघ नावाच्या इसमाने त्यांच्यावर हल्ला करून मारहाण केली, अर्वाच्य शिवीगाळ केली, शासकीय कामात अडथळा आणला व तलवारीने जीवे मारण्याची धमकी दिली. सदर बाब ही अतिशय गंभीर असून सर्व नगरपालिका कर्मचारी अधिकारी हे ज्यांच्यावर हल्ला झाला त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत. तसा गुन्ह्याची नोंद देखील पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे व असा प्रकार कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत खपवून घेतला जाणार नाही, याच्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी निषेधही व्यक्त केलेला आहे व सोमवारी काम बंद आंदोलन सुद्धा केलेलं आहे.